Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकनेते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांचा अकरावा तडवळे व पळशी इथं पुण्यस्मरण कार्यक्रम संपन्न. तडवळे इथं गुणवंत विद्यार्थी सत्कार तर पळशीत रक्तदान शिबिराचं यशस्वी आयोजन. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, केंद्राचे तत्कालीन ग्रामीण विकास मंत्री लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांचा अकरावा स्मृतिदिन तडवळे, तालुका खटाव इथं विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कैलासवासी गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून औक्षण झालं. नंतर सुप्रसिद्ध शाहीर राजेंद्र सिंह सानप व सहकारी यांचे मुंडेसाहेब यांच्या जीवनावरील सुश्राव्य पोवाडा गायन झाले. दुपारी बारा वाजून दहा मिनिटांनी पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर स्नेहभोजन कार्यक्रम संपन्न झाला. दरम्यान या कार्यक्रमात इयत्ता दहावी बारावीत यश मिळवलेल्या मुलामुलींचा तसेच इतर मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला. पळशी, तालुका माण इथंही लोकनेते कैलासवासी गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या अकराव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. कार्यक्रम प्रारंभी कैलासवासी गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन वंजारी सेवा संघ महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष, जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती मानसिंगराव माळवे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर आयोजित रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येनं रक्तदात्यांनी सहभाग घेतला. यावेळी वंजारी सेवा संघ महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष मानसिंगराव माळवे, दिनकर खाडे गुरुजी, पोपटराव पळे, एनकुलचे प्राध्यापक सदाशिवराव खाडे, माजी पोलीस उपअधीक्षक सुरेश माळवे, अरुण खरमाटे, एपीआय जालिंदर पळे, गोपीनाथ खाडे, विकास साबळे, पोपट माळवे गुरुजी, तडवळेचे सरपंच साबळे, जालिंदर साबळे गुरुजी, धनंजय नांगरे, निवृत्ती माळवे, उमेश पाटील गुरुजी, माजी सरपंच नंदकुमार डोईफोडे, मांडवे येथील हरिभक्तपरायण गणपतराव खाडे, पोलीस उपनिरीक्षक करचे धैर्यशील दत्ताशेठ खाडे, राजेंद्र खाडे, माणिकराव माळवे, अभय माळवे, अभिजित गंबरे आदींसह मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.